पक्षाचा एकमेव पक्ष श्रेष्ठ, एकमेव तत्वनिष्ठ, एकमेव बलाढ्य भारताचे भविष्य. अवघडा पसरली राज्यावरी वैभवे जरा गेली. ही ज्ञानाची बाबा ज्योतिबाची देवभूमी आज हळहळली.
आज आपल्या प्रभाग 1, 8 आणि 9च्या त्या जनसंवाद वर्षापासून सुंदर असा कष्टाचं आपल्या घर बांधलेली मंडळी, पण कुठेतरी ते या ठिकाणी त्यांच्या मनामध्ये शंका होती की आपण घरामध्ये एवढ्या ह्या परभणी महानगरपालिकेला चिखलमुक्त करण्यासाठी आम्हाला फक्त भाजपाच या ठिकाणी आणायचे, हा विश्वास आमच्या भगिनी आम्हाला देत आहे. तरुण.
काय झालं परभणीला? एवढा आवाज कसा कमी आहे? उमेदवाराला ऊर्जा द्यायची आहे, मेघना दिदीला ताकद द्यायची आहे, सुरेश वरपुडकरला मजबूत करायचा आहे, आमच्या भरोसेजींना पुढं न्यायचं आहे. त्यामुळं जोरात या सर्वांना ऊर्जा द्यावी लागेल. भारत माता की वंदे, छत्रपती शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. मंचावर उपस्थित भारतीय जनता पक्षाच्या नेत्या आणि पालकमंत्री सौ मेघनाताई बोर्डीकरजी, माननीय माजी आमदार सुरेशराव वरपुडकरजी, ज्यांच्या अध्यक्षतेखाली या निवडणुका होत आहेत, असे भारतीय जनता पार्टीचे नेते आणि अध्यक्ष शिवाजी भरोसेजी, सुरेश भुमरेजी, सुनील देशमुखजी, सचिन आंबिलवादे, रोहित राऊत, प्रभाकर वागीकर, अशोकराव डहाळे, दैवत लाटे, सुनील भोंबे, अप्पासाहेब जाधव, भालचंद्र गोरे, सारिकाताई पारवे, नसरीन पठाण, अनुजा इजाते, समोर अनेक मान्यवर बसलेले आहेत, सर्व पत्रकार बंधू आहे. या सर्वांचं या ठिकाणी मी नाव घेऊ शकलो नाही, त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. बंधू भगिनींनो, आता भाऊ हे कॅमेरेवाले फोटोवाले सर्व बाजूला होते, खूप फोटो झाले माझे. तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी कमळ चिन्हाच्या उमेदवाराला विजयी करण्याकरता भारतीय जनता पक्षाचा महायुतीचा महापौर हा परभणी शहरामध्ये आणण्याकरता आपल्या सर्वांना 15 तारखेच्या 5:30 वाजेपर्यंत आपण सर्वांनी प्रचंड मेहनत करून आपल्या सर्व उमेदवारांना विजयी करा अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आपल्या परभणीमध्ये येऊन विकसित परभणीचा संकल्प करून गेलेले आहे. बंधू भगिनींनो, 15 तारखेची निवडणूक ही या ठिकाणी उभे असलेल्या उमेदवाराच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक मेघनाताई बोर्डीकरच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक शिवाजी भरोसेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक चंद्रशेखर बावनकुळेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक परभणी महानगरपालिकेची जनता आहे. या जनतेला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या सरकारकडनं ज्या महानगरपालिकेच्या माध्यमातून 55 योजना येतात, 18 पगड जाती, 12 बोलतेदारचा ओबीसी समाज, 353 जातीचा ओबीसी समाज, मराठा समाज, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, मुस्लिम समाज, या समाजाकरता ज्या योजना आहेत या 55 योजना आपल्या नगरसेवकाच्या माध्यमातून आपल्या परभणी शहराच्या जनतेला आणणारी ही निवडणूक आहे. 55 योजना आणणारी ही निवडणूक आहे. बंधू भगिनींनो, गरीब कल्याणाच्या, मध्यमवर्गीय कल्याणाच्या योजना या निवडणुकीच्या माध्यमातून समाजाच्या शेवटच्या गरीब माणसाकडे पोहोचणार आहे. 15 तारखेची निवडणूक ही मेघनाताई बोर्डीकर, मी ज्या सरकारमध्ये काम करतो त्या देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या 48 योजना अंध, अपंग, निराधार, निराश्रित, विधवा, घटस्फोटीत, आमच्या लाडक्या बहिणीपासून तर शेतकरी, शेतमजुरापर्यंत या समाजाच्या कल्याणाच्या योजना आहेत. या योजना आपल्याला 48 योजना आपल्या महानगरपालिकेच्या माध्यमातून परभणीच्या जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता ही निवडणूक आहे. आणि एवढंच नाही तर मेघनाताई बोर्डीकर पालकमंत्री आहे, पालकमंत्र्याचे विशेष अधिकार आहेत. माननीय पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकरजी यांच्या डीपीसीच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून ज्या परभणी महानगरपालिकेकरता 22 योजना येतात, या 22 योजनाची ही निवडणूक आहे. 15 तारखेच्या निवडणुकीमध्ये मतदान करताना विचार आपल्या लोकांसमोर मांडायचा आहे. प्रत्येक वार्डात, प्रत्येक घरी जाऊन मांडायचा आहे. 124 योजनाचं कमाल आहे.
124 योजनाचं कमळ आहे आणि 124 योजना घेऊन आपलं सरकार परभणी महानगरपालिकेच्या गरीब माणसाचं कल्याण करणार आहे. एकीकडे कमळ आहे, दुसरीकडे बाकी लोक आहे. कमळ हे विकासाचे कमळ आहे, बाकी लोकांचा डब्बा गोल आहे. मताचं दान घेऊन पडून जातील, मताचं दान घेऊन पडून जातील. ना मोदीजीकडे जातील, ना देवेंद्रजीकडे जातील, ना मेघनाताईकडे जातील, मतं घेतील आणि पडून जातील. जर विकसित परभणी करायची असेल तर आपल्या सर्वांना घरोघरी जावं लागेल. आपण कार्यकर्ते बसलेले आहोत, जनता बसलेली आहोत, आपल्याला 3 दिवस घरोघरी जावं लागेल 124 योजनाचा पिटारा घेऊन. बंधू भगिनींनो, माननीय पंतप्रधान मोदीजींनी विकसित भारत 2047चा संकल्प केला आहे. जगातला सर्वोत्तम भारत, जगातला शक्तिमान भारत, जगातला आधुनिक भारताचा संकल्प माननीय पंतप्रधान मोदीजींनी केला आहे आणि जगातल्या सर्व देशांनी मोदीजीच्या नेतृत्वाला मान्यता दिली आहे. आज बघा, पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वामध्ये विकसित भारत करत असताना माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्र मांडलाय. 2029चा महाराष्ट्र, 2035चा महाराष्ट्र आणि 2000